नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. RRB railway recruitment board याचं जे notification calender आहे ते आउट झालेलं आहे. डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. RRB recruitment notification calendar त्यांनी आउट केलेला आहे. Annual calendar for RRB recruitments, issue of centralise employment notification. बघा कोणती भरती केव्हा निघणार आहे ते त्यांनी दिलेलं आहे. जानेवारी ते मार्च ALP, माहीतच आहे तुम्ही सर्वांनी ALPचा फॉर्म भरलेलाच असेल. नंतर बघा एप्रिल ते जूनमध्ये टेक्निशियनची भरती निघणार आहे. नंतर जुलै ते सप्टेंबरमध्ये non technical popular categories graduate level 4, 5, 6. नंतर बघा non technical popular categories under graduate level 2 and 3, junior engineers, paramedical categories. October डिसेंबरमध्ये level 1 ministerial and isolated categories, group डीची भरती तुमची होणार आहे. बघा RRBने notification calender out केलेलं आहे. कोणती भरती केव्हा निघणार आहे हे त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. ग्रुप डीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी संधी मिळालेली आहे. आतापासूनच अभ्यासाच्या तयारीला लागा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.